सर्वप्रथम मी सर्व स्वामी भक्तांचे माझ्या स्वामी भक्ता स्वा प्रसाद या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज मी तुम्हाला खूप सुंदर एका ताईंचा अनुभव सांगणार आहे. हा अनुभव एवढा सुंदर आहे की तुम्हाला सुद्धा स्वामी सेवेकरी व्हावंसं वाटेल. मी स्वतःला भाग्यवान समजते की माझ्यामुळे एकतरी स्वामी भक्त झाला तर. स्वामींना फक्त एकदा हाक मारा, स्वामी कसे धावत येतील ते बघा. आपले स्वामी हे भक्तांच्या हाकेला नक्की धावून येतील. भक्ताला येणाऱ्या संकटाची पूर्वसूचना लगेच देतात. त्या ताई म्हणतात की मी पहिलं स्वामींची सेवा करत नव्हती, जास्त देवाची भक्ती करत नव्हती तेव्हा, पण मला एके दिवशी अशी स्वामींची प्रचिती आली की मी स्वामींच्या अगदी जवळ गेले. जेव्हा मला स्वामींची अनुभूती आली तेव्हा कळालं, याआधी मला माहीतच नव्हतं की सेवा करणे म्हणजे नक्की काय करायचं असतं. माझे घरची परिस्थिती ही खूप चांगली, मिस्टर ही खूप चांगले होते, सगळं काही व्यवस्थित होतं. मी स्वामींची सेवा करत असायचे. त्या दरम्यान मला प्रेग्नेन्सी राहिली तेव्हा मी खूप सेवा केली, खूप महिने सेवा केली, गर्भसंस्कारही केले व नऊ महिने पूर्ण झाल्यावर मला काही वेदना सुरू झाल्याच नाहीत. शेवटी ॲडमिट झाल्यावर मला डॉक्टरांनी सांगितले की बाळ अजून खाली सरकले नाही, आपल्याला सी सेक्शन करावे लागेल आणि बाळाच्या जीवाला धोका होता. पण मला स्वामींवर पूर्ण विश्वास होता. स्वामींनी जे काही माझ्यासाठी ठरवलं असेल ते चांगल्यासाठीच असेल. त्या दरम्यान माझं सी सेक्शन झाले. मला मुलगी झाली. माझ्या मुलीला कावीळ झाली होती. मी एका दवाखान्यात आणि बाळ एका दवाखान्यात. पण बाळाला ॲडमिट केल्यावर स्वामींनी शेवटी दोनच दिवसात बाळ सुखरूपपणे माझ्यापाशी घरी आणून दिले. पण तेव्हा घरात टेन्शनचं वातावरण होतं की की एकटी आता कसं सांभाळणार. तेव्हा कोरोनाचा काळ होता आणि आम्हा दोघांचा पण रिपोर्ट पॉझिटिव्ह आला. पण मी हिंमत हारली नाही. मी तारक मंत्राचा तीर्थ रोज घेत होते. मी खूप जास्त अशक्त झाली होती. मला खूप त्रास होत होता. मला रात्रीचं दवाखान्यात नेले होते तेव्हा मला एकही बेड मिळाला नाही. तेव्हा स्वामी सारखे एक वृद्ध माणूस आला तेव्हा त्यांनी मला बेड मिळवून दिला. माझी ऑक्सिजन लेवल खूप कमी झाली होती. घरी माझे बाळ रडत होते, माझी फॅमिली रडत होती. मा माझी डॉक्टरने गॅरंटी दिली नव्हती की वाचेल म्हणून, पण माझे साक्षात स्वामींनी मला वाचवले आहे.
मी सतत स्वामींचे नामस्मरण करत होती. हे जे आयुष्य मला नव्याने मिळालं आहे ते सर्व स्वामींमुळे. स्वामींनी मला वाचवलं होतं. खरंच आताही माझ्या अंगावर काटा फुटतोय. खरंच खूप सुंदर अनुभव होता. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी महाराज की जय.